अहमदनगर जिल्ह्याच्या व बीड जिल्ह्याच्या सरहद्दीवर असणाऱ्या श्री क्षेत्र बालमटाकळी येथून साईबाबा पायी पालखी सोहळ्याचे संस्थापक नारायण अंदुरे यांनी सांगितले की गेल्या नऊ वर्षांपासून साईबाबा पायी पालखी सोहळ्याचे आयोजन केले जात असून दीडशे किलोमीटरचा पायी प्रवास करून साई पालखी सहा दिवसात शिर्डीत साईबाबांच्या दर्शनासाठी जात असते. आज पंधरा मार्च रोजी सकाळी दहा वाजता पायी पालखीचे वाजत गाजत प्रस्थान शिर्डीच्या दिशेने करण्यात आले असून सकाळी पालखीची महापूजा सुदामराव शिंदे यांच्या तर दुपारची महाआरती सरपंच रामजी बामदळे व पत्नी सुनंदा बामदळे यांच्या हस्ते तर विठ्ठलदादा देशमुख यांच्या हस्ते साईधाम येथील साई मंदिरात करण्यात आली. यावेळी पालखी अध्यक्ष सोपान कडुळे, कृष्णा अंदुरे, ओमकार अंदुरे, प्रभाकर पाथरकर, आनंद गोळपकर, दिलीप गाडेकर, गणेश गाडेकर, विठ्ठलराव गाडेकर यांच्यासह साई भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ओम साईराम. ओम साई सामाजिक प्रतिष्ठान आयोजित श्री साईबाबा पायी पालखी सोहळा हा गेली नऊ वर्षापासून शिर्डी येथे जात आहे आणि त्यासाठी गावातील समाज बांधवांनी यांनी सरांनी आम्हाला मदत केलेली आहे आणि आपल्या पालखीबरोबर महिला भगिनी जादा असतात. चकलांबा, गेवराई, औरंगाबाद, शिरूर, कासार, बालमटाकळी हे सगळे तिकडचे लोक असतात आणि वाटाणे सगळी व्यवस्था ठिकठिकाणी व्यवस्था केलेली असते. शिर्डीपर्यंत एकूण सहा दिवसाचा प्रवास असतो.
पांडुरंग निंबाळकर, अहमदनगर, शेवगाव.